लक्ष, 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 लक्ष.
बातमी आहे नाशिकमधून. पेसा पदभरतीसाठी 20 दिवसांच्या आंदोलनानंतर आदिवासी विद्यार्थ्यांची मंत्री गिरीश महाजन यांच्यासोबत बैठक. नाशिक जिल्ह्यात पेसा पदभरती संदर्भात सुरू असलेल्या आंदोलनात गेल्या 20 दिवसांपासून उपोषण करत असलेल्या आदिवासी विद्यार्थ्यांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी जनजाती सुरक्षा मंचाच्या शिष्टमंडळाने महत्त्वाची भूमिका बजावली आहे. 20 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10:30 वाजता राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री गिरीश महाजन यांच्यासोबत शिष्टमंडळाची बैठक झाली. या बैठकीत उपोषणकर्त्या विद्यार्थ्यांचे प्रतिनिधी, जनजाती सुरक्षा मंचाचे पदाधिकारी आणि वयम चळवळीचे कार्यकर्ते उपस्थित होते. शिष्टमंडळात पालघरचे श्री विवेक करमोडा, श्री विनायक सुरतने, ॲडव्होकेट श्री गोरक्ष चौधरी, दिल्लीचे प्रशासनिक प्रमुख शरद चव्हाण, वयम चळवळीचे मिलिंद थत्ते, आदिवासी 13 जिल्हे 17 संवर्ग कृती समिती महाराष्ट्र राज्याचे श्री हेमंत धनराज ठाकरे, श्री अंकुश राजेंद्र चव्हाण आणि श्री नंदू छबू भोये यांनी सहभाग घेतला. बैठकीत पेसा भरती संदर्भात सविस्तर चर्चा झाली. मंत्री महाजन यांनी शिष्टमंडळाला आश्वासन दिले की राज्यपालांच्या अध्यादेशानुसार ग्रामविकास विभागाशी संबंधित पाच संवर्गातील सर्व पेसा पदभरती 31 ऑगस्टच्या आधी पूर्ण केली जाईल. या बैठकीने आंदोलनकर्त्यांच्या मागण्यांकडे सरकारचे लक्ष वेधून घेतले असून लवकरच या समस्येचे समाधान होईल अशी अपेक्षा आहे. वृत्तसंकलन विभाग, Laksh News, नाशिक.